त्याची एवढी लोकप्रियता होती, किशोर तात्याची एवढी लोकप्रियता होती की लहानांपासून थोरांपासून, मग तो गरीब असू दे, श्रीमंत असू द्या, दीनदुबळा असू द्या, प्रत्येक ठिकाणी तात्यांचं योगदान होतं. ज्या ज्या ठिकाणी कोणीही अडचणीत असला, कोणालाही कसल्याही प्रकारची गरज पडली तर तात्या सामाजिक बांधिलकी जपणारा माणूस होता. आणि या विभागामध्ये मोठ्या प्रमाणात तात्यांचं कार्य आहे, योगदान आहे. आज तात्या गेल्याने आमच्या या मलंगगड परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात एक पोकळी निर्माण झालेली आहे. सामाजिक बांधिलकी जपणारा माणूस हरपल्यामुळे अनेक लोकांना त्याची कुणकुण भासते, त्याच्यातला मी सुद्धा एक आहे. आणि माणूस बोलतात ना, शरीराने जातो, त्याच्या विचारांनी आणि त्याच्या आचारांनी तो नेहमी स्मरणात राहतो. तसंच आमचं एक व्यक्तिमत्व जे आपल्या आमच्यातून गेलं ते म्हणजे आमचा तात्या. आजही प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी शर्यती होतात तात्याचं नाव आवर्जून घेतलं जातं. त्याचं कारण असं की माणूस किती जगला त्यापेक्षा कसा जगला महत्वाचं आहे. तात्याने जे स्वतःच्या आयुष्यामध्ये जे जगलं ते दुसऱ्यांसाठी जगलं. त्यामुळे मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांना आवर्जून धन्यवाद देईल आणि आपलं हार्दिक स्वागत करतो आणि एवढीच विनंती करतो की शर्यती ही मैत्रीपूर्वक राहिली पाहिजे. मैत्रीपूर्वक आपण शर्यती करता पण ती राहिली पाहिजे, जोपासली पाहिजे. कोणत्याही प्रकारचा वादविवाद न होता नम्रतेने शांततेने पार पडली पाहिजे, जेणेकरून आपला समाज, या समाजाचा आदर्श इतर राज्यातल्या तालुक्यांनी घेतला पाहिजे, एवढंच या ठिकाणी सांगेल. मला आमचा योगेश दादा, शंकू दादा त्यांच्या पूर्ण या कमिटीने या ठिकाणी आवर्जून बोलवलं, मान सन्मान दिला, त्याबद्दल धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.